जय शिवराय बांधवांनो, मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये मनोजदादा जरांगेंनी काय गमावलं आणि काय कमवलं यापेक्षा त्यांनी सर्वात मोठे काय काय कमवलं आणि समाजाला एकत्र केलं हा सगळ्यात मोठा विजय आहे. त्यांच्या समाजामुळे, त्यांच्या आंदोलनामुळे सर्व समाज विखुरलेला विखुरलेला समाज हा एकत्र झालेला आहे. मराठा आरक्षणाची लढाई आता ते केव्हाही लढू शकतात. समाज एकत्र करणं ही सगळ्यात मोठी अडचण होती मराठा समाजाची. समाज हा भरपूर मोठा असल्यामुळे समाज एकत्र आतापर्यंत होत नव्हता, पण जरांगे पाटलाने ती किमया करून दाखवली. मराठा समाजाला आत्तापर्यंत म्हणलं जात होतं हा समाज कधी एकत्र येऊ शकत नाही, पण तो समाजानंच एकत्र येऊन एक इतिहास रचलेला आहे. ज्या ज्यावेळेस मराठा एकत्र येतो त्या त्यावेळेस इतिहास घडतो. अगदी त्याचप्रमाणे हे हा इतिहास झालेला आहे. आणि आता आरक्षणाची लढाई मनोजदादांनी जिंकल्यासारखीच आहे, कारण सगळे सोयरेचा जर जी आर आला, जी आर तर आलाच, पण त्याचा कायदा जर झाला तर सर्व मराठा मराठवाडा मादार महाराष्ट्रात भरपूर मराठा समाज त्यात बसणार आहे. उरला सुरला हा दुसऱ्या आरक्षणामध्ये जाणार आहे आणि त्यामुळे ओबीसीला कुठल्या प्रकारचा धक्का लागणार नाही, कारण हे मुळात हे ओबीसीच आहे. त्यांच्या लोकसंख्येनुसार पुढं भविष्यामध्ये आरक्षणाचा कोटा ठरला जाईल. त्यामुळे कोणालाच लोकशाहीमध्ये कोणच्यावर अन्याय होणार नाही याचीही काळजी सरकार चांगल्या प्रकारे घेत आहे. पण मनोजदादाची किमया छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आता ही दुसरीच किमया आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने संपूर्ण समाज हा मनोजदादा जरांगे यांच्यासोबत एकत्र आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक चैतन्य निर्माण झालेलं आहे. सर्व राजकीय लोकांना खीळ बसलेली आहे. हे मोठे मोठे पुढारी जे मराठा मराठा समाजाच्या नावावरती राजकारण करून आपली पोळी भाजत होते, यांना एक चांगल्या प्रकारे अशी एक खीळ बसलेली आहे. त्यामुळे यांचं धाब्यात मात्र दणाणलेलं आहे. ते राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, बी जे पी असो अथवा शिवसेना असो, यांनी फक्त मराठा समाजाचा आतापर्यंत वापर करून घेतलेला आहे. आणि त्या वापरामुळे समाजाचं वापरामुळे असे लोक क्षीण झाले होते की आता नेमकं न्याय कोण देईन. भारतीय जनता पार्टीने मराठा समाजाचा भरपूर असा वापर केलेला आहे. त्याचनंतर शरद पवार यांनीही मराठा समाजाचा पूर्ण वापर करून आपल्या राजकीय पोळ्या भाजलेल्या आहे. त्याचबरोबर अजित पवार यांनीही आपल्या पोळ्या राजकीय पोळ्या भाजलेल्या आहे. आणि आता राज ठाकरे जे टीका करत आहे यांनाही राज ठाकरेचा परिणाम आता काही दिवसामध्ये दिसन. जो समा जो पक्ष मराठा समाजाच्या विरोधात केला त्याचा महाराष्ट्रामध्ये करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाही, हे आतापर्यंत निव हे आहे विषय आहे. आणि राहिला विषय आता आरक्षणाचा. आरक्षण तर ही कुठल्या परिस्थितीमध्ये सरकारला द्यावं लागणार आहे नसता मराठा समाजात तेहतीस टक्के आहे आणि त्यामुळे यांचा धाबा आता दणा आणलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेने जाहीरच दिलं आणि राजपत्र अधिक पत्र काढून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, आपली शपथ खरी करून दाखवलेली आहे. राहिला विषय आता हरकती मागून ते कायद्यात रूपांतर करणार आहे. त्यामुळे तेही आता कुठल्याही प्रकारचे ते कायद्यात रूपांतर करणार हे करणार आहे, कारण त्याच्याशिवाय मराठा समाजाला शांत होणार नाही. कारण मराठा समाजाचा आता जर इतक्या लोकांना जर फसवलं तर उद्रेक होऊ शकतो आणि सरकारने ते मान्य केलेलं आहे. हे जगजाहीर आहे, संपूर्ण मीडियाला माहीत आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे फसवण्याचा यात विषय राहिलाच नाही. तर मंडळी, मराठा आरक्षण त्याचबरोबर मनोज जरांगेंनी इतकं कमवलं की काय कमवलं, ती एक समाज कमवला आणि या समाजाला एकत्र केलं. मराठा समाज पूर्ण हा एका छताखाली आणला. दुसरी गोष्ट अशी, समाजाला कळून चुकलं आपल्यासोबत कोणताही राजकीय पक्ष नाही, आपण कोणाला निवडून द्या तर आपल्यासोबत कोणी येत नाही, हेही समाजाला कळून चुकलं. दुसरा फायदा समाजाला हा पण झाला की शेवटी आपली लढाई ही आपल्यालाच लढावी लागते. आपण गंज पक्षाला निवडून दिलं पण मराठा समाजासोबत कोणी खंबीरपणे बाजू पुन्हा घेतली नाही. त्यामुळे समाजाला हे एक चांगला प्रकारे मेसेज कळाला आणि समाजाला हे कळून चुकलं आपण किती आहोत आणि आपण काय करू शकतो आणि आपली पॉवर किती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एवढा समाज एकत्र आला, ही काही कमी गोष्ट झाली काय? छत्रपती शिवाजी महाराजांचं अख्खं आयुष्य या समाजामध्ये, या समाजाने एकत्र करण्यासाठी शिवाजी महाराजांना खूप भरपूर वेळा खर्च केला, पण मात्र.